महाडमधील गादी कारखान्याला भीषण आग, आगीने शेजारील दुकान आगीच्या भस्मस्थानी. महाड शहरातील संत रोहिदास नगर परिसरात असणाऱ्या गादी कारखान्याला सायंकाळी रात्री 8:15च्या सुमारास लागलेल्या भीषण आगीमध्ये शेजारी असलेल्या प्लास्टिक मॉलला मोठा फटका बसून मोठे नुकसान झाल्याची माहिती प्राथमिक स्तरावर प्राप्त झाली आहे. आगीचे वृत्त समजताच महाड नगर परिषदेचा अग्निशामक बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाला असून शेजारील नागरिकांनी अग्नीपासून संरक्षण करण्यासाठी तातडीने प्रयत्न सुरू केल्याने आगीवर नियंत्रण ठेवणे शक्य झाल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्ष भेटीदरम्यान प्राप्त झाली आहे. या निमित्ताने महाड शहरातील अशा परिस्थितीत घ्यावयाच्या अग्निशामक प्रतिबंधात्मक उपाययोजनेसंदर्भात स्थानिक प्रशासनाकडून होणारे दुर्लक्ष पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. महाडमधील गेल्या काही वर्षात लागलेल्या भीषण आगीच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेकडून अधिक तीव्रतेने कार्यवाही अपेक्षित असताना महाडमधील मुख्य बाजारपेठेमध्ये अशा दुकानातून आवश्यक असणारी अग्निशामक यंत्रणा होती किंवा कसे, याबाबत शासनाने प्रत्यक्ष खुलासा जाहीर करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad.